चला तर मंडळी, आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून मस्तपैकी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, 2 मोठे चमचे तेल लागणार आहे. तेल चांगलं पिठाला चोळून चोळून घ्यायचं आणि त्याचा असा मस्तपैकी गोळा बनला की समजायचं आपलं पीठ छान तयार झाले. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं मळून असा घट्ट डो बनवून घ्यायचा. आता आपला डो चांगला असा बनलेला आहे. आता या डोला आपण झाकून ठेवायचं आणि 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता 6 चमचे तूप घ्यायचं आपण, त्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचे आणि त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता आपले 10 मिनटं झालेत. आता आपण जो डो होता तो चांगला मळून घ्यायचा आणि त्याचा असा उभा रोल करून घ्यायचा. त्याचे असे 4 एकसारखे भाग करून घ्यायचे आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा. आणि या गोळ्याच्या आपण अशा पातळ पोळ्या लाटून घ्यायच्यात. आता आपण मी दाखवतो तुम्हाला अशा पद्धतीने आपली पोळी लाटून झालेली आहे. आता ही साईडला ठेवून द्यायची. आता मी दुसरी लाटायला घेते. आता आपली ही पण दुसरी पण लाटून झालेली आहे. तर त्याला आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट केली होती ती पेस्ट लावायची, त्याच्यावरती गव्हाचं पीठ भुरभुरवायचं आणि त्याच्यावरती आपण जी पोळी साईडला लाटून ठेवली होती ती पोळी टाकून व्यवस्थित सेट करून घ्यायची. त्याच्यावरती सुद्धा कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावायची आणि त्या गव्हाचं पीठ भुरभुरवायचं. नंतर त्याला साईडनं घडी घालायची आणि त्याच्यावरती पण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावायची आणि गव्हाचं पीठ भुरभुरवायचं. अशा पद्धतीने आपण दुसरी पण घडी घालायची, त्याला आपण कॉर्नफ्लोअरची पेस्ट आणि गव्हाचं पीठ भुरभुरवायचं. अशा पद्धतीनं अजून घडे घालायचे, पूर्ण सेट करायचं आणि याला 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये रेस्ट करायला ठेवायचं. आता मी दुसरी पण पोळी लाटून घेते आणि ते पण फ्रीजमध्ये सेट करून ठेवते. आता आपले 10 मिनटं झालेत, आपलं पीठ छान छान सेट झाले. आता आपण त्यातली एक घडी घेऊयात आणि अशी चौकोनी पोळी लाटून घेऊयात त्याची. अशा पद्धतीनं आपण जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ नाही, अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आणि त्याचे असे खारीसारखे उभे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण छानपैकी खारी तर बनवणार आहेत. ती पण गव्हाच्या पिठाची ही एक नंबर खारी लागते. तुम्ही एकदा केली तर पुन्हा पुन्हा करून खाचाल. बाहेरची मैद्याची खाण्यापेक्षा ही आपली खारी छान लागते. आता आपण तेल तापत ठेवले. आता मीडियम गॅसवर तेल ठेवले, तेल छान तापले, त्यामध्ये आपण खारी सोडून घ्यायची आणि त्याला साईडनं तेल थोडं थोडं सोडायचं, लगेच पलटी करायची नाही ना. खारी फुगून वरती आली की मग पलटी करायची आणि अशा पद्धतीने आपली मस्तपैकी क्रिस्पी आणि लेअरवाली खारी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा करून बघा. एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये अर्धा किलो खारी बनते. अशा पद्धतीने आपली गव्हाच्या पिठाची खारी तयार आहे. Thank you.